महानगरपालिकेच्या सर्व विभागातील दोनशे टनवर निघालेल्या अनावश्यक दस्तावेज जळगाव सुरतला रवाना झाला असून आणखीनही झोन एक स्तरावरील कार्यालयीन बिनाकामाचे फाईल गोळा करण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. नंतर त्यांनी मनपा मुख्यालय आणि झोन स्तरावर विविध विभागाला भेट देऊन पाहणी केली असताना त्यांना प्रत्येक कार्यालयात अस्तव्यस्त पसरलेले फाईल आणि त्याचे गठ्ठे दिसून आले आणि महत्त्वाचे अभिलेख कक्षात सुद्धा जुनाट अनावश्यक दस्तावेज आढळून आले. महानगरपालिकेमध्ये एकाच छताखाली सर्वसामान्य नागरिकांना प्रमाणपत्र कमी वेळात प्राप्त हवं म्हणून आयुक्तांकडून अत्याधुनिक यंत्रणेसह सुसज्ज असे रेकॉर्ड रूम उभारण्याचं काम हाती घेण्यात आले. यासाठी एक पथक लातूर अभ्यासासाठी पाठवले होते. त्यानंतर महानगरपालिकेच्या सर्व विभागातील अनावश्यक दस्तावेज फाईल मागवण्यात आले होते. जवळपास शंभर कर्मचाऱ्यांकडून यासाठी वर्गीकरण करून बिनाकामाचे कागद फाईल काढण्यात आले. जवळपास एक महिन्यात दोनशे टनवर फायलीचा ढिगार जमा झाला होता. प्रशासनाकडून निविदा प्रक्रिया राबवून खासगी एजन्सीमार्फत दस्तावेज गुजरातचा सुरत आणि जळगाव शहरात रवाना करण्यात आलाय. यासह आणखीनही अनेक विभागात अशा प्रकारे कागदपत्रे आणि बिनकामाच्या फाईल मागवणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. लवकरच प्रशासनाकडून मुख्यालयामध्ये आवश्यक जुने अभिलेख, जुन्या संचिका, दस्तावेज एकाच ठिकाणी नागरिकांना तात्काळ मिळावे म्हणून सुसज्ज असे अद्ययावत आधुनिक रेकॉर्ड रूम उभारण्यात येणार आहे.